पॅट कमिन्सच्या नेतृत्वात ऑस्ट्रेलियन क्रिकेट संघाने सहाव्यांदा वर्ल्ड कप ट्रॉफीवरती नाव कोरले. त्यामुळे आता ऑस्ट्रेलियाच्या अनेक खेळाडूंच्या खेळीचीही चर्चा होतीये. त्यातच ऑस्ट्रेलियाचा कर्णधार पॅट कमिन्स हा सुद्धा चांगला चर्चेत आलाय, तो त्याने केलेल्या एका वक्तव्याने. तर सामना जिंकल्यानंतर पॅट कमिन्स म्हणाला की विराट कोहली बाद झाल्यावर मैदानावर जी शांतता पसरली ती मनाला सर्वाधिक समाधान देणारी होती. त्यामुळे आता सहाव्यांदा विश्वचषक मिळवणाऱ्या ऑस्ट्रेलियाचा सध्याचा सेनापती आणि भारतीयांच्या स्वप्नांचा चुराडा करणाऱ्या कमिन्सची संघर्षमय कहाणी कशी आहे हे जाणून घेण्यासाठीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर ऑस्ट्रेलियन क्रिकेटपटू पॅट्रिक जेम्स कमिन्स हा पॅट कमिन्स म्हणून ओळखला जातो. त्याचा जन्म 8 मे 1993 रोजी सिडनीतील वेस्टमीड इथे झालेला आहे. तर पॅट कमिन्सच्या वडिलांचं नाव हे पीटर कमिन्स आहे आणि आईचं नाव हे मारिया कमिन्स होतं. लहान वयापासूनच क्रिकेटची आवड असणाऱ्या कमिन्सचे माजी क्रिकेटपटू ब्रेट ली हे आदर्श आहेत. तर कमिन्सने त्याच्या क्रिकेट करिअरची सुरुवात ही वयाच्या 16व्या वर्षी प्रथम श्रेणी क्रिकेट खेळत केली आहे आणि त्यानंतर वयाच्या 18व्या वर्षी त्याने कसोटी क्रिकेटमध्ये पदार्पण केलं. कमिन्सच्या खेळीबाबतचं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर कमिन्स हा उजव्या हाताचा फलंदाज असून उजव्याच हाताचा वेगवान गोलंदाजही आहे आणि तो ऑस्ट्रेलियन संघाचा प्रमुख गोलंदाज असून गरज पडेल तेव्हा तो चांगली फलंदाजी सुद्धा करू शकतो. कॉलेजमध्ये कमिन्स हा एलिट ॲथलीट प्रोग्राम स्कॉलर होता. तो ग्लेन ब्रुक ब्लॅकलँड क्रिकेट क्लबमध्ये ज्युनियर स्तरावरील क्रिकेट खेळलाय आणि त्यानंतर 2010मध्ये पेनरिथसाठी प्रथम श्रेणीत त्याने क्रिकेट खेळले. तर 2011मध्ये सिडनी इथे झालेल्या न्यू साऊथ वेल्स विरुद्ध क्वीन्सलँड ए लिस्ट क्रिकेटमध्ये त्यानं पदार्पण केले. तर कमिन्सची आंतरराष्ट्रीय क्रिकेट कारकीर्द कशी राहिली आहे तेही पहा. 11 कसोटी सामन्यांमध्ये त्याने 25.41च्या सरासरीने 305 धावा केल्या असून सरासरी 25.95च्या सरासरीने 46 विकेट्स गमावलेले आहेत. तर 39 एकदिवसीय सामन्यांमध्ये त्याने 12च्या सरासरी 144 धावा ठोकल्यात आणि 28.45च्या सरासरीने 64 विकेट्स मिळवलेल्या आहेत. 2019मध्ये कमिन्स हा ऑस्ट्रेलियन कसोटी संघाचा उपकर्णधार बनला. त्यानंतर 2020मध्ये त्याने 100 एकदिवसीय विकेट्स पूर्ण केल्यात. कमिन्स हा 2020-21 सालच्या बॉर्डर गावस्कर ट्रॉफीच्या कसोटी मालिकेत 21 बळींसह आघाडीवर विकेट घेणारा गोलंदाज ठरला आणि त्यामध्ये त्याला मालिकावीर म्हणून सुद्धा घोषित करण्यात आलं. तर पॅट कमिन्स हा 26 नोव्हेंबर 2021 रोजी ऑस्ट्रेलियाचा 47वा कसोटी कर्णधार बनलाय. त्याने ऑस्ट्रेलियाचं नेतृत्व करत 2021-22ची ॲशेस सुद्धा जिंकलेली आहे. त्यासोबतच 2023चा विश्वचषक जिंकल्याने कमिन्स हा ऑस्ट्रेलियाचा 5वा विश्वविजेता कर्णधार ठरलाय.
त्यामुळे आता मी पुन्हा एकदा एकदिवसीय क्रिकेटच्या प्रेमात पडलोय अशी भावना आता कमिन्सकडून व्यक्त केली जाते. तर पॅट कमिन्सच्या खाजगी आयुष्याबद्दल बोलायचं झालं तर बेकी बोस्टन ही त्याची पत्नी आहे आणि या दाम्पत्याला एक अल्बी नावाचा मुलगा सुद्धा आहे. तर यांसारख्याच विषयांबद्दल जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सगळ्याच सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका.